रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचा पवित्र प्रेमाचा सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधते. बहीण मानलेली असो किंवा रक्ताचे नाते. तसंच गेल्या वर्षी रिया मिश्रा हिचा मृत्यू झाला. ती 9 वर्षाची होती. तिला ब्रेन हॅमरेज झाला होता. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. तिच्या घरच्यांनी ठरवले तिचा अवयव दान करावा. 2016 रोजी अनमता तिच्या नातेवाईकांच्या घरी गच्चीवर खेळताना तिचा हात विजेच्या ताराने गमवावा लागला. अनमताला तो हात जोडण्यात आला. पण रियाच्या घरच्यांनी तिचा हात दान केला. मुंबईच्या रोल परेलच्या ग्लोबल हॉस्पिटलमध्ये अनमताला हात जोडण्यात आले. अनमताने यावर्षी ठरवले की मी रियाच्या भाऊला गुजरातला जाऊन राखी बांधील. आणि रियाचा भाऊ शिवम मिश्रा आपला स्वतःच्या सख्ख्या बहिणीच्या हाताने राखी बांधली अशी त्याला जाणीव झाली. त्याला असं वाटलं की खरंच आपली बहीण आपल्या समोरच आहे. शिवमला बहीण सोडून गेली असली तरी अनमताला हातच्या हातून राखी बांधायला शिवमला लाभ झाला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.